मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
21 गावात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव, कुरळप पोलिसांचा डॉल्बीमुक्त प्रयोग यशस्वी. वारणा पट्ट्यातील गणेशोत्सव म्हटलं की डॉल्बीच्या कडकडाटाशिवाय चित्रच अपूर्ण. मात्र यंदा कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 21 गावात गणेशोत्सव डॉल्बीविना साजरा झाला. या अनोख्या उपक्रमामुळे परिसरात शांतता आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नामुळे हा प्रयोग यशस्वी झाला. पाटील यांनी गणेशोत्सवापूर्वी 15 दिवस गावोगावी फेरफटका मारून गणेश मंडळांसोबत बैठक घेतली. तरुणांशी संवाद साधत त्यांनी डॉल्बीमुळे होणारे दुष्परिणाम समजावून सांगितले. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत मंडळांनी डॉल्बीला फाटा देत धनगरी ढोल, बँजो आणि लेझिम यासारख्या पारंपरिक वाद्यांना प्राधान्य दिलं. यामुळे विसर्जन मिरवणुका शांततेत, पारंपरिक उत्साहात पार पडल्या. ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांनाही शांत वातावरणात सणाचा आनंद घेता आला. त्यामुळे कुरळप पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. चिकुर्डेसह अनेक गावात नागरिकांनी पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. आम्ही पुढील सर्व सणही डॉल्बीमुक्त करण्यासाठी प्रयत्नशील राहू. नियम मोडून डॉल्बीचा वापर करणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल, असा इशारा विक्रम पाटील यांनी दिला आहे. एकीकडे डॉल्बीच्या दणदणाटावरून वाद होत असताना कुरळप पोलिसांनी प्रबोधन आणि संवादाच्या जोरावर शांततेतला उत्सव साजरा करून एक आदर्श निर्माण केला आहे.
कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील 21 गावामध्ये गणेशोत्सव सण हा डॉल्बीमुक्त पार पडलेला आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही 15 दिवस अगोदर प्रत्येक गावात मंडळांच्या मीटिंग घेऊन त्यांना पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आवाहन करण्यात आले होते.
पलूस शहरात नव्याने सुरू होत असलेल्या श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित पलूस या संस्थेचा भव्य उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/9/2025 रोजी सकाळी 10:30 उद्घाटक जत विधानसभा विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब, प्रमुख पाहुणे पलूस कडेगाव मतदारसंघाचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, माजी आमदार माननीय पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय संग्रामसिंह भाऊ देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय महेंद्र आप्पा लाड, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय हेमंत अण्णा पाटील, डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार दादा पाटील, माजी समाज कल्याण सभापती माननीय ब्रह्मानंद शेठ पडळकर, हिंदुस्तान शिवमल्हार क्रांती सेनेचे जिल्हा अध्यक्ष माननीय सर्जेराव ऋषीभैया टकले, भाजपा युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय रोहित नाना पाटील, कडेगाव पंचायत समितीचे माजी सदस्य माननीय प्रकाश भाऊ गढळे, युवा समाजसेवक माननीय अनिल अण्णा वाटेगावकर यांच्यासह सामाजिक, राजकीय, सहकार क्षेत्रातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे.
त्या अनुषंगाने सर्व मंडळांनी चांगला प्रतिसाद देऊन पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेशोत्सव सण साजरा केलेला आहे. इथून पुढे येणारा प्रत्येक सणात पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेले आहे.
निमंत्रक श्री गुरुदत्त ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, कर्मचारी वर्ग. स्थळ पलूस, आमनापूर रोड, दीक्षित मार्केट, पलूस. संपर्क संस्थेचे व्यवस्थापक श्री पांडुरंग पाटील, 7385137849.